त्यामुळे अल्प उत्पन्न गटातील ग्रामीण भागातील शेतकरी याकडे आकर्षित होत आहेत. अशाच एका नाशिक जिल्ह्यातील Sinner तालुक्यातील नळवाडीच्या Janardan Nagade यांचे मांसल कोंबडी पालनाचे अनुभव आज आपण पाहणार आहोत. त्यांनी 2010 साली हा व्यवसाय सुरू केला आणि त्यात ते यशस्वीही झालेत. चालू हंगामात नाशिक भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. अशा परिस्थितीतही त्यांना या व्यवसायाने चांगली साथ दिली आहे. पाहूया ते कशा प्रकारे पक्ष्याचे व्यवस्थापन करतात.
एकूण क्षेत्र 5 एकर आहे. तर त्याच्यामध्ये भाजीपालाची पिके जी आहे तर वांगी, टोमॅटो, परत कारले अशी विविध प्रकारची पिकं घेतली जातात. मी मार्च 2010 साली हा पोल्ट्री व्यवसाय सुरू केला. 250 बाय 30चं शेड बांधलं, 7500 स्क्वेअर फुटाचं. प्लस त्याच्यामध्ये शेजारी घर पण बांधलं पोल्ट्रीला जोडून. ते बांधण्याचा उद्देश असा का पोल्ट्री व्यवसाय करताना पोल्ट्रीच्या जवळच आपलं घर असावं, म्हणजे जेणेकरून आपण त्या व्यवसायाकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊ. शेडमधील जी पाण्याची आणि खाद्याची जी भांडी आहेत तर ती 150-150 आहे आणि त्याची 5 लाईनी केलेल्या आहे, जेणेकरून 50 पक्ष्यास एक पाण्याचं भांडं आणि 50 पक्ष्यास एक खाद्याचं भांडं अशा प्रकारे त्याची योजना आखलेली आहे. पाण्याचं आणि खाद्याच्या भांड्यामध्ये साधारण 4 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून पक्षी पाणी पिल्यानंतर खाद्याजवळ गेला पाहिजे आणि खाद्य खाल्ल्यानंतर पाण्याजवळ गेला पाहिजे. साधारण 7500 पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था ही 2000 लिटर पाण्याची टाकी ठेवलेली, तर त्याचं पाणी शेडमध्ये पाईपलाईनद्वारे आणलेले आणि साधारण एका पार्टमध्ये 2200 पक्षी ठेवलेले, असे एकूण 4 पार्ट आहे शेडमध्ये आणि त्याची अशा प्रकारे पक्ष्यांची विभागणी केली. ज्या वेळेस आपले जुने पक्षी गेलेले असतात त्यानंतर शेड क्लिनिंग ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. शेड क्लिनिंगसाठी कॉस्टिक सोडा वापरला जातो, जेणेकरून शेडमध्ये निर्जंतुकरण केलं जातं. पूर्ण शेड पाण्याने धुतल्यानंतर पिस्टननी त्याला फॉर्मलिनचा स्प्रे मारला जातो, फ्लेम गननी ते जाळलं जातं, नंतर त्याला चुना मारला जातो आणि चुना मारल्यानंतर बाकीच्या गोष्टीला सुरुवात होते कामाला. पक्षी यायच्या अगोदर जेवढ्या भागामध्ये छोटे पक्षी असतात त्या भागाची पूर्ण सीलिंग केलं जातं. 3 राऊंड केले जातात. प्रत्येक राऊंडमध्ये 2500 पक्षाप्रमाणे असं प्रत्येक राऊंडचा तो भाग असतो. ते 3 राऊंड केल्यानंतर त्याच्यामध्ये तूस टाकला जातो. तूस टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पेपर खाली ठेवला जातो आणि फीडिंग केलं जातं. आणि पक्षी येताना तो साधारण जन्मल्यानंतर 6 तासास आपल्या Farm वर येतो. साधारण 3 दिवस आपण पक्ष्यांना पेपर फिडिंग करतो. 3 दिवसानंतर ते पेपर काढले जातात, नंतर पक्षी तुसावर येतो. तो साधारण आपल्या शेडला 2 टन तूस लागतो. तर मग ज्याप्रमाणे पक्ष्याचं वय वाढत जाईल त्याप्रमाणे पक्षी शेडमध्ये पुढे सरकत जातो आणि तुसाचा हा जो थर आहे तो साधारण 2 इंच ठेवला जातो.
सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा रॅकिंग असते. रॅकिंगनंतर भांडे धुतले जातात. भांडे धुतल्यानंतर खाद्य टाकलं जातं आणि दुपारी परत 4 वाजता परत भांडे धुतले जातात.
आणि नंतर संध्याकाळी परत एकदा राऊंड मारतात शेडमध्ये.
पक्षी आणल्यानंतर 12 दिवसापर्यंत तूस दिला जाते. त्यानंतर 30 दिवसापर्यंत स्टार्टर हे खाद्य दिले जाते. जवळपास 8 टन स्टार्टर लागते. त्यानंतर 22 ते 45 दिवसापर्यंत फिनिशर हे खाद्य दिले जाते. हे खाद्य जवळपास 15 टन लागते.
38 ग्रामचे चिक्स असतात पहिल्या दिवशी. त्यानंतर पाचव्या दिवशी I drop म्हणून लासोटा आणि इंटरमिट वॅक्सिन करतात. त्यानंतर 12व्या दिवशी म्हणजे गंबोरो वॅक्सिन I drop करतात आणि 22व्या दिवशी लासोटा आहे ते ड्रिंकिंग वॉटर करतात. वॅक्सिन जे आहे सकाळी थंड वातावरण किंवा संध्याकाळच्या थंड वातावरणामध्ये केलं जातं.
साधारण हे पक्षी 45 दिवस आपल्या शेडमध्ये राहतात. 45 दिवसानंतर त्याची विक्री होते. ते 2 किलो 600 ग्रॅम इतकं होतं 45 दिवसामध्ये. पूर्ण शेड क्लीन झाल्यानंतर साधारण 2 बॅचमध्ये 15 दिवसाचं अंतर असतं आणि त्या अंतरामध्ये साधारण वर्षामध्ये 6 बॅचेस काढल्या जातात. एका बॅचमध्ये साधारण 5 टेलर हायड्रोलिक टेलर खत निघतं.